तर हा आहे महाराजांचा मठ. आपण आता आतमध्ये जाऊया. मठ दाखवतो मी तुम्हाला कसा आहे मठ.
ह्याला इथून व्हाईट केलास, व्हाईट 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 आहे ना, इथून पण व्हाईट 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 आणि डाऊन साईडून रेड रेड, म्हणजे हा एक प्रॉपर फुल होईल गोल.
तुझ्याकडून हे स्वामींनी करून घेतलंय.
तर आता आम्ही जस्ट आरेच्या स्वामी मठमध्ये पोहोचलो आहोत. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इकडनं फक्त राईट मारायचं आतमध्ये आणि ते समोरच स्वामी मठ आहे. तर तुम्हाला जर लोकेशन माहिती नसेल तर तुम्ही इझिली गुगलमध्ये टाकलं ना तर तुम्हाला बरोबर ड्राय डायरेक्शन गुगल दाखवेल. एवढं पण हार्ड नाहीये. तर आता आपण आतमध्ये जाऊया स्वामी मठमध्ये. तर कसे आहे तुम्ही? I hope so तुम्ही सगळे बरे असाल. आज आम्ही चाललोय स्वामी मठमध्ये, आम्ही आलोय आज कारण की मी आणि माझे मित्र सेवा करणार आहे स्वामी समर्थांची. स्वामी समर्थांच्या मोठ्या फ्रेमला सजवणार आहे. तर आम्ही तुम्हाला त्यांना भेटवतो. मित्र तेजस, तर हा स्वामी समर्थांची फ्रेम सजवणार आहे. तर तुम्ही ह्यालाच विचारा कशी सजवणार आहे कशी नाही.
जी आता आम्ही स्वामी सेवा करणार आहोत ती तुम्ही पाहणारच आहेत. तर मी जास्त काही बोलत नाही, तुम्हाला डायरेक्ट आम्ही दाखवणारच आहोत की आम्ही सेवा कशा पद्धतीने करणार आहोत.
तर हा आहे महाराजांचा मठ. आपण आता आतमध्ये जाऊया. तर थोडा माझ्या मित्रांना येऊ द्या. तिकडे एक मित्र आहे, पाय धुतोय, त्याला येऊ दे. आपण जाऊया आतमध्ये. आधी पहिला मठ दाखवतो मी तुम्हाला कसा आहे मठ. तर ही स्वामी महाराजांची फ्रेम आहे. तर ही फ्रेम आम्ही सजवणार आहे. चल स्टार्ट करूया भाई लवकर. हा चल चल पटकन स्टार्ट करूया, कारण की टाइम जास्त झालाय. दोन तास तीन तास लागतात बनवायसाठी आम्हाला. ट्राय करूया लवकरात लवकर बनवायचा. रील पण शूट करायचे त्याची. तो इंस्टाग्रामवरती रील टाकतो आणि तुम्ही तुम्हाला रील्स बघायचे असतील आमचे तर तुम्ही आम्हाला फॉलो पण करू शकता. आम्ही खालती डिस्क्रिप्शनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये नाव देतो, युजर नेम देतो इंस्टाग्रामचं, तिकडे जाऊन तुम्ही रील्स पण बघू शकता. भावाचे कलर्स ते तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही लास्टच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आणि जर नाही बघितलं असेल तर तुम्हाला मी सांगतो काय काय कलर्स हा यूज करतो. हा भस्म, चंदन आणि हा पण चंदन आणि दोन तीन कलर्स आहेत एक्स्ट्रा, बघूया.
कुंकू.
ही फ्रेम लय मोठी आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये छोटी वाटत असेल. जो या मठमध्ये आला त्यांना माहितीच असेल फ्रेम किती मोठी आहे.
जर तुम्हाला लोकेशन समजतच नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन देऊन टाकेन तुम्हाला, तुम्ही इझिली गुगल मॅप्समध्ये चेक करू शकता आणि येऊ शकता मठामध्ये गोरेगावचा.
हे बघ असं इथे ना हा हार आला समोर आपला एक, हा इकडे, ठीक आहे.
हा हा हा
फुल तर आपण इथे बनवणार ना, है ना. आणि इथे माझ्या डोक्यात काय होतं, येलो आणि रेड कॉम्बिनेशन पाहिजे कारण आपल्याला इथे पण येलो रेड करायचं आणि इथे पण येलो रेड करायचं आहे. आणि व्हाईट मध्ये आपण फक्त इफेक्ट साठी किंवा फुल साठी आपण जसे फुल बाहेर आले यासाठी व्हाईट युज करतो, समजलं?
हम्म करून बघूया ते पण. माझ्या डोक्यात असा होता प्लॅन की ते आपलं जे कळी असतात ना ते बनवूया. इथे एक फुल असेल दोन, आणि जे तू म्हणतोय व्हाईट कलरचा, त्याच्यासाठी जे व्हाईट जे फुलं असतात ना ते इथून सोडायचा माझा विचार चालू आहे.
हम्म.
आणि ते आपला मोठा फुल जो असणार छोटावाला, बघू सेवा करून घेतील.
ठीक आहे, चालेल ना, आपण प- करून बघूया पहिलं, त्यानंतर मग आपण ठरवूया.
हा हा
शेवटी त्यांची सेवा तेच करून घेतील नाही का? चालेल, चल.
आता दुपारची वेळ आहे, दुपार म्हणजे साडेचार वाजतात आणि कोणच नाही मठामध्ये. म्हणजे मठ आता जस्ट चालू झालं, चार वाजता चालू होतो ना मठ हे तेजस?
हो, दोन ते चार पाच वाजता.
चार वाजता चालू होतो, दोन ते चार बंद असतं. मग मी तर बोलतो तुम्हाला दोन ते चारच्या मध्ये येऊ नका, त्याच्या अगोदर नाही तर त्याच्यानंतर तुम्ही दर्शन घ्यायला कधी पण येऊ शकता. ए काय रे, काय करतोय इकडे?
चावतोय मला.
चावतोय तो वाला चावतोय. हा चांगला आहे, शांत आहे.
असं झालं ना, त्याला असं करायला लागेल.
काय रे चावटा आहे, चावटा म्हणजे खेळतो आलाय.
कळलं तुला?
काय रे म्याव काय
कळलं तुला किती गॅप ठेवला
माझ्यासोबत खेळणार आहे तू?
मॅप दिसला केवढा? इथे थोडंसं गॅप आणि इथे थोडंसं
चल बाय बाय.
असं पूर्ण गोल फुल बनवू शकतो खाल्ला खूप सेम. कळलं? जसं आता हा येल्लो आहे समज, राईट?
हम्म
तर ह्याला इथून व्हाईट केलास, व्हाईट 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 आहे ना, इथून पण व्हाईट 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 आणि डाऊन साईडून रेड रेड, म्हणजे हा एक प्रॉपर फुल येईल गोल, सेम दोन्ही गोल फुल होतील, ठीक आहे. Then मग डाऊन साईड तो पुन्हा हे असं प्लॅन करू शकतो आणि त्याच्या खाली फुल येईल, हे पण करू शकतोस. कळलं?
माझा हा विचार चालू होता. हा एक फुल आहे ना, असा एक घेऊन इथे एक मोठा फुल येणार इथे असा आला, हा इथे एक आला, इथून व्हाईट वाले आहेत ना, एक आपण हे सोडू जे मी लास्ट टाइम इथे केलं होतं दोन, तर ह्या पद्धतीने नाही, दुसरे कळ्या टाईप आहे ना सोडू इथून, आणि इथून आपला मी तुला बोललो माझा आपला तो असावाला फुल,
हम्म. हम्म. हा, जो नॉर्मली आपण युजली काढतो, जास्त मोठा पण नको, भरगच्च नको.
हा तो, आणि मग जास्त ना इथपर्यंत येणार तो.
हा,
आणि नंतर मग आपलं रेडवाला बॉर्डर इथून दे जायला चालू होईल, रेडमध्ये ते टिका येईल, मग या इथे डॉट येणार, इथे डॉट येणार नाही बॉर्डर नाही, डॉट इथे एक येणार, इथे मध्ये डॉट करणार.
रेड वाले, रेड बटन कुठे? हा, डॉट बॉर्डर नाही आता, हे ऑलरेडी चांगलं आहे. हा
खूप टाइम लागतोय बनवायला, दोन तास झाले आमचे बनवून आणि थोडं डिझाईन्स डिझाईन्स बघायसाठी पण थोडा टाइम लागतो.
हा,
अजून थोडाफारच झालं आहे, पण मेहनत चालू आहे आमची, आपल्या तेजसची पण मेहनत चालू आहे. मला व्हिडिओ रील्स पण ब म्हणजे आम्ही रील्स पण शूट करतो ना, तर रील्स पण मला बनवायला लागत आहेत आणि मी माझा ब्लॉग पण शूट करतो आहे. ठीक आहे, काय नाही.
नहीं लिखते लिखते नहीं लिखते नहीं.
तर फायनली संध्याकाळ झाले, रात्रीचे आठ वाजलेत. फायनली आमचं कंप्लीट करून झालंय. खूप मेहनत लागली मला पण व्हिडिओ काढायला आणि मित्राला पण काढायला. मग तुम्हाला आता मी दाखवतो कसं झालंय.
तुझ्यात खरोखर ती स्वामीनी ही सगळी कला घातली, मग तू तू केलंस, तुझ्याकडून हे स्वामीनी करून घेतलंय, हे स्वामीनी तुला बोलून करून घेतलंय, त्यामुळे तू हे सगळं रेखाटलं चित्र करणारे ते आहेत स्वामी. एवढं सुंदर केलेस आणि लांबून असं दिसायला एकदम साक्षात स्वामी त्या चित्रामध्ये बसलेत असे वाटतात. आणि कोणी भक्त जर आला तर त्याच्या मनात असं आकर्षण होऊन जातं आणि स्वामी असे एकदम तेजाने त्याच्याकडे बघतात. असं तू रेखाटलं ती रांगोळी आणि असं खरंच चांगली काढलीस, एकदम सुंदर आहे, अतिउत्तम आहे. आणि असेच गुण करत जा, स्वामी तुला आणखी फोटो ना ही कला कला यांची शक्ती देव, हीच माझी इच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
मस्त.
श्री स्वामी समर्थ. रात्र झाले, ठीक आहे, आणि पूर्ण आमचं काम झालेलं आहे. तर महाराजांनी आम्हाला प्रसादी दिली खूप सारी. तर आमचं काम तुम्हाला आवडलं असेल ना तर फक्त ना कमेंटमध्ये ना श्री स्वामी समर्थ लिहा, मला पण चांगलं वाटेल, माझ्या मित्रांना पण चांगलं वाटेल. भेटूया लवकरच.